नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण विदर्भ स्पेशल सांबार वडी ही घरच्या घरी कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यापूर्वी या रेसिपीचं आपण साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी एक कप बेसन पीठ घेतलेलं आहे, अर्धा कप मैदा घेतलेला आहे, एक कप सुकं खोबरं घेतलेलं आहे, एक कप कोथिंबीर घेतलेली आहे, एक चमचा लाल तिखट मसाला, एक चमचा आमचूर पावडर, मगजबी आणि सफेद तीळ घेतलेले आहेत, दोन चमचे खसखस घेतलेली आहे, मिरचीचा ठेचा करून घेतलेला आहे, शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, एक चमचा हळद, एक चमचा गरम मसाला, साखर घेतलेली आहे एक चमचा, ओवा घेतलेला आहे अर्धा चमचा, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. सर्वप्रथम आपण डो तयार करून घेऊया मिश्रणाचा. इकडे मी परातीमध्ये बेसन पीठ असं घालून घ्यायचं आहे, त्यानंतर मैदा घालून घ्यायचा आहे याच्यामध्ये, त्यानंतर लाल तिखट मसाला घालून घ्यायचा आहे आवश्यकतेनुसार, त्यानंतर हळद घालायची आहे याच्यामध्ये, ओवा घालून घ्यायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये गरम तेल घालणार आहोत. चमच्याच्या साहाय्याने आपण आता हे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे व या मिश्रणाचा आपल्याला डो तयार करायचा आहे. बघू शकता तुम्ही. पण आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालणार आहोत व मिश्रणाचा आपल्याला डो तयार करायचा आहे. इकडे बघू शकता तुम्ही, असा डो झाला पाहिजे, सॉफ्ट असा. आपण आता स्टफिंग तयार करून घेणार आहोत. इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये असं तेल घालून घ्यायचं आहे दोन चमचे. त्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये जिरं घालणार आहोत. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण आता खसखस घालून घ्यायची आहे.
व एक ते दोन मिनिटं आपण हे परतवून घेणार आहोत. गॅस इकडे मी मंद आचेवरच ठेवलेला आहे. त्यानंतर मगजबी आणि सफेद तीळ घालायचे आहेत, ते सुद्धा आपण आता परतवून घेणार आहोत व मिरचीचा ठेचा घालायचा आहे याच्यामध्ये व परतवून घ्यायचा आहे चांगला एक ते दोन मिनिटं. मिरचीच्या ठेच्यामध्ये मी चार मिरच्या, दोन ते तीन लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आलं वापरलेला आहे. असं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर सुकं खोबरं घालायचं आहे. हे किराणा मालाच्या दुकानात मिळून जाईल तुम्हाला. व परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये मसाले घालणार आहोत. गरम मसाला घालून घ्यायचा आहे, हळद घालून घ्यायची आहे, लाल तिखट मसाला घालून घ्यायचा आहे, आमचूर पावडर घालून घ्यायची आहे. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही लिंबाचा रस पण वापरू शकता. व परतवून घ्यायचं आहे चांगलं एक ते दोन मिनिटं. त्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीर भरपूर घाला व परतवून घ्यायचं आहे. कोथिंबीर चांगली मऊसूद होऊन जाईल अशी परतवून घ्यायचं आहे एक ते दोन मिनिटं. त्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये साखर घालणार आहोत व शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे व एक ते दोन मिनिटं चांगलं परतवून घ्यायचं आहे. मस्तपैकी आपलं स्टफिंग सुद्धा तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, मस्तपैकी आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण एक पेस्ट तयार करणार आहोत. इकडे मी बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता गरम मसाला घालून घ्यायचा आहे. त्यानंतर आमचूर पावडर घालून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे व थोडं पाणी घालायचं आहे व चमच्याच्या साहाय्याने आपण आता हे मिक्स करून घेणार आहोत. असं मिक्स करून घ्यायचं, गुठल्या नाही राहिल्या पाहिजेत त्याच्यामध्ये.
बघू शकता आपली पेस्ट सुद्धा तयार झालेली आहे. चला तर सांबारवडी बनवायला सुरुवात करायची आहे. प्रथम आपण हा डो आहे परत असा मळून घेणार आहोत. चांगला मळून घ्यायचा आहे. त्यानंतर याचे छोटे छोटे असे गोळे करून घेणार आहोत. असा गोळा करून घ्यायचा आहे पिठाचा. त्यानंतर आपण आता हा गोळा लाटून घेणार आहोत. असं चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे पोलपाटावर. असा गोळा ठेवायचा आणि चपातीसारखं चांगलं लाटून घ्यायचं आहे. जर पीठ खाली चिकटत असेल पोलपाटाला तर तुम्ही कोरडं पीठ पण लावू शकता त्याला किंवा तेल पण लावू शकता. असं चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपण जी पेस्ट केली होती ती लावून घेणार आहोत एक साईडने. अशी पेस्ट आहे ती लावून घ्यायची आहे एका बाजूने. खूप छान चव लागते, बघू शकता तुम्ही. आपलं हे लावून झालेली आहे पेस्ट. आपण आता त्याच्यावरती जे सारण तयार केलं होतं स्टफिंग ते घालून घेणार आहोत त्याच्यावरती. त्यानंतर असं एक साईडने असं फोल्ड करायचं आहे व दुसऱ्या बाजूने परत असं फोल्ड करायचं आहे. जसे आपण स्प्रिंग रोल करतो तसंच ही आहे प्रोसिजर. परत असं फोल्ड करायचं आहे रोलसारखं. बघू शकता असे रोल झाले पाहिजेत. आपण आता हे रोल तळून घेणार आहोत, डीप फ्राय करणार आहोत. बघू शकता बघू शकता तुम्ही असे मी रोल करून घेतलेले आहेत. तेल गरम करायला मी आधीच ठेवलं होतं, तेल आपलं गरम झालेलं आहे. आपण आता हे रोल एक एक तेलामध्ये असे सोडायचे आहेत. मध्यम फ्लेमवरच आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत, म्हणजेच डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही मस्तपैकी असे सांबारवडी आपली तयार होते. मस्तपैकी असा कलर पण आलेला आहे, बघू शकता तुम्ही. मध्यम फ्लेमवरच आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. बघू शकता तुम्ही आपली सांबारवडी तयार झालेली आहे. तुम्ही ही चहाबरोबर पण मस्तपैकी अशी खाऊ शकता. माझी ही विदर्भ स्पेशल सांबार वडी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.